नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज बुधवार दिनांक तीन जुलै दोन हजार दोन हजार चोवीस. बघूया आजचे कांदा बाजारभाव.
एकोणतीस पन्नास
पंचावन्न
पन्नास झाल्यावर चाळीस
तीन हजार रुपया, तीन हजार पाच, तीन हजार पाच रुपया, तीन हजार पचास, पंचावन्न, तीन हजार साठ, पैंसठ, सत्तर, पंच्याहत्तर, तीन हजार ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पंच्याण्णव, पाच पाच रुपया, पाच एक पाच दोन, एकतीस सौ पाच रुपया तीन.
खाली करू.
काय भाव गेले काका? एकोणतीसशे पन्नास.
आज अर्धा तासात सगळं आवरायचं.
काय भाव गेले?
एकोणतीस पासष्ट.
एकोणतीसशे पासष्ट. काय भाव गेलेली गोल्ड? एकवीसशे. काय भाव गेले काका?
एकोणतीस.
एकोणतीसशे. हे काय भाव गेले? तीन हजार चाळीस.
तीन हजार चाळीस.
हो. बियाणं कोणतं होतं? प्रसादचंच आहे का? काय भाव गेले?
चोवीसशे चाळीस.
चोवीसशे चाळीस. काय भाव गेले काका? का हो? काय भाव गेले?
मी काय करू ते?
तीन हजार रुपये गेले.
हा.
बियाणं कोणतं होतं?
बेन आपलं घरचं.
घरगुती आहे का? काय भाव गेले? एकोणतीसशे साठ. बियाणं कोणतं होतं? घरगुतीच आहे का? काय भाव गेला?
एकोणतीसशे पंचेचाळीस.
एकोणतीसशे पंचेचाळीस. काय भाव गेला हो?
चोवीस.
चोवीसशे.
पावती टाकी आहे मी तसा तसा होतो.
मा बरोबर, घाबरू नका अजिबात.
काय भाव गेलाय?
एकोणतीस ऐंशी.
एकोणतीसशे ऐंशी. बियाणं कोणतं होते?
यांना सांगता ना.
नाही. हे काय भाव गेलाय हो? कोणाचं? काय भाव गेलाय? अठ्ठावीसशे.
अरे घेता मी व्हिडिओ घेता.
सत्तावीस एकोणतीसशे रुपये.
चला एकोणतीस रुपये, एकोणतीस पाच रुपया, एकोणतीस पच्चीस, एकोणतीस पचास, एकोणतीस पंचावन्न, पंच्याहत्तर, एकोणतीस ऐंशी, दोन आणि पंच्याऐंशी, एकोणतीस पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, तीन हजार रुपया, तीन हजार पाच रुपया, तीन हजार दस, तीन हजार पंधरा, पंधरा एक, पंधरा दस, तीन हजार पंधरा.
पचास, पंचावन्न, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याण्णव. स्पीकर.
दादा, काय भाव गेलो? काय भाव गेले?
तीन हजार.
तीन हजार पंधरा.
डॉक्टर म्हणतात थोडं.
काय भाव गेले हो? काय भाव गेले? एकोणतीस पन्नास. काय भाव गेलो बाबा? काय भाव गेले?
एकोणतीस पंचेचाळीस.
एकोणतीसशे पंचेचाळीस.
काय बाकी नाही भाव पाहिजे त्यांना, भावच कळणार.
हो, एवढा
पाय नाही.
काय भाव गेला?
एकोणतीसशे पंच्याहत्तर.
एकोणतीस पंच्याहत्तर. काय भाव गेले काका? काय भाव गेले? हा? काय भाव गेलो? एकोणतीसशे पंचवीस. काय भाव गेले? अठ्ठावीस पंच्याहत्तर. काय भाव गेले?
ये एकोणतीसशे ऐंशी.
एकोणतीसशे ऐंशी. काय भाव गेले हो? अठ्ठावीसशे दहा.
पाटी.
नाही नाही, काय भाव गेले?
एकोणतीस चाळीस.
एकोणतीसशे चाळीस का? काय नाव आहे काका आपलं?
काशीनाथ बापू दाम.
गाव कोणतं आहे?
दोन.
दोन्ही. का- काय भाव गेले कांदे?
एकतीसशे पाच.
ते बियाणं कोणतं होतं?
प्रसाद.
प्रसादचं का?
पचास, तेवीस पंचावन्न, दोन आणि तेवीसशे साठ,
पंचावन्न.
अठ्ठावीसशे पंच्याहत्तर.
ऐंशी, साठ, पंचावन्न.
एकोणतीस एकोणतीस दोन आणि एकोणतीस पाच रुपये, एकोणतीस पचास, एकोणतीस पंचावन्न, एकोणतीस पंच्याहत्तर, एकोणतीस ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एकोणतीस नव्वद, नव्वद एक, नव्वद, एकोणतीस नव्वद.
सत्तावीसशे.